सारिखा असता पाठी राखा. श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. इतरांचा लेख गुणे करी, गुण करी कोणता. इतरांचा लेख गुण करी, गुण करी कोणता. श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. राजयांची कांता काय भीक मागे, राजयांची कांता काय भीक मागे. मनाची जोगे सिद्धी पावे, मनाची जोगे सिद्धी पावे. श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. तल्प करू तळवाटी.